जेव्हा आम्ही उन्हाळ्यात पाळी मागतो पाण्याची तेव्हा दिली जात नाही आणि पावसाळ्यात असं हे नैसर्गिक नाहीच आहे. हे सरकारने केलेली ही अतिवृष्टी आहे. हे सरकारने केलेली ही अतिवृष्टी आहे.
तर जेव्हा उन्हाळ्यात पाण्याची पाळी मागितली जाते तेव्हा देत नाही आणि आता जेव्हा एवढं सगळं आहे तेव्हा तुम्ही हे नैसर्गिक नाही आहे, हे शासनाने केलेला केलेली ही अतिवृष्टी आहे आणि शासन जबाबदार आहे.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
सध्या सोशल मीडियावर प्रणिती शिंदे यांचा हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात viral होतोय. एवढा viral होतोय की त्यांनी थेट राहुल गांधी यांचा रेकॉर्ड मोडलेला आहे आणि राहुल गांधी यांना सुद्धा मागं टाकलेला आहे. कारण की अशाच पद्धतीनं राहुल गांधी यांचा मागच्या काही काळामध्ये एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात viral झाला होता. इधर से आलू डालो उधर से सोना निकलेगा, इधर से आलू डालो उधर से सोना निकलेगा, अशा पद्धतीचा व्हिडिओ राहुल गांधी यांचा मोठ्या प्रमाणात viral झाला होता. पण मात्र राहुल गांधी यांचा तो व्हिडिओ एडिट करून वापरला होता आणि राहुल गांधींवर टीका करण्यासाठी त्या पद्धतीचा व्हिडिओ बनवला होता. पण मात्र आता ज्या पद्धतीनं प्रणिती शिंदे यांनी वक्तव्य केलं आहे आणि ज्या पद्धतीनं त्या म्हणाल्या आहेत की जेव्हा पाऊस उन्हाळ्यामध्ये पाण्याची गरज असते तेव्हा सरकार पाणी देत नाही आणि जेव्हा पावसाळ्यात पाण्याची गरज नसते तेव्हा सरकारनं त्या ठिकाणी पाणी आणलेलं आहे, ही अतिवृष्टी सरकारनंच केलेली आहे असं थेट प्रणिती शिंदे यांनी त्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं आहे. आता ज्या पद्धतीनं प्रणिती शिंदे यांचा व्हिडिओ viral होतोय तो व्हिडिओ खरंच खरा आहे का खोटा आहे का, मॉर्फ केलेला आहे का, एडिट करून तोडून मोडून दाखवलेला आहे, हा संशोधनाचा विषय आहे. पण मात्र जर खरंच प्रणिती शिंदे अशा पद्धतीनं म्हणले असतील की सरकारनं मुद्दाम त्या ठिकाणी अतिवृष्टी केलेली आहे, एवढा जोरदार पाऊस पडलेला आहे, असं जर एखादा व्यक्ती, मोठा व्यक्ती, राजकीय नेता म्हणत असेल तर मग आता सर्वसामान्य लोकांनी काय बोलावं आणि काय अपेक्षा ठेवाव्या असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. पण मात्र ज्या पद्धतीनं प्रणिती शिंदे यांनी ते वक्तव्य केलंय त्यामुळं राहुल गांधींना सुद्धा त्यांनी मागे टाकलंय आणि त्यांचाच व्हिडिओ आता जोरदार पद्धतीनं सुरू आहे. अशाच कमेंट मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर सुरू आहेत. आता ज्या पद्धतीनं राज्यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय त्याचे तात्काळ नुकसान भरपाई शासनाने शेतकऱ्यांना द्यायला पाहिजे. एकरी पन्नास हजार रुपयाची रक्कम द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांची आहे. पण मात्र आता नेमकं सरकार काय निर्णय घेतं काय नाही हे बघावं लागणार आहे. कारण की एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय आणि आता दिवाळी तोंडावर आहे, शेतकऱ्यांना दिवाळी साजरी करावी की नाही असा प्रश्न पडलेला आहे. म्हणून कमीत कमी दिवाळीच्या आधी तरी शासनानं तात्काळ आर्थिक मदत जाहीर करावी अशी मागणी अनेकांनी केलेली आहे. मग अशी मागणी चालू असतानाच प्रणिती शिंदे यांनी दुसरीच काहीतरी मागणी केलेली आहे आणि दुसरंच काहीतरी बोलले आहेत, म्हणून हे सगळा प्रकार घडलेला आहे. आता ज्या पद्धतीनं प्रणिती शिंदे यांचा व्हिडिओ viral होतोय तो खरंच खरा असेल का एडिट केलेला असेल, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.